लोकांची मागणी होती कोल्हापुरात सभा झाली पाहिजे. नरेंद्र मोदींना विशेष विनंती करण्यात आली. जिथे जिथे आता सभा होत आहेत तेथे मागच्या वेळी देखील सभा झाल्या होत्या. यावेळी एकावेळी 2 किंवा 3 सभा होत आहेत. निर्यात बंदी झाल्यानंतर केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आहे. विरोधकांना शेतकऱ्यांचे दुःख नाही, आपला एक मुद्दा संपला हे त्यांचे दुःख आहे. शेतकऱ्यांना कांदा निर्यात होणार आहे. शरद पवार यांच्यासाठी मोदी पंतप्रधान होणे धोक्याचे आहे. देशाकरिता जे मोदींनी केले आहे त्यामुळेच सर्वजण मोदींना मत देत आहेत. कोण संजय राऊत? ती प्रतिक्रिया देण्यालायक व्यक्ती आहे का? जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे.
नाही, आम्हाला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी अंबाबाईच्या नगरीमध्ये प्रधानमंत्री महोदय या ठिकाणी येत आहेत. त्यांची भव्य सभा होणार आहे. लोकांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती की या ठिकाणी ही सभा झाली पाहिजे आणि त्यामुळे एक विशेष विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील PM साहेबांना केली आणि त्यांनी ही सभा दिली आहे. आणि मला विश्वास आहे की जनतेचा आशीर्वाद हा kolhapur असो की महाराष्ट्रातला कुठलाही भाग असो, मोदीजींना मिळणार आहे.
शेतकऱ्यांचा आणि खरं तर कांद्याचा विषय आता या ठिकाणी उपस्थित केला जातोय.
हं. ठीक आहे.
याच निर्यातीवरून देखील विरोधक टीका करताना पाहायला मिळतात.
हां.
आता निर्यात जी उठवलेली आहे ती देखील कमी प्रमाणात आहे, ती पूर्णच निर्यात बंदी जी आहे ती उठवावी अशी देखील मागणी.
एक जी विरोधक टीका करतायत ती म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांदा निर्यातीचा जो निर्णय तो घेतला असं म्हणतात.
असं आहे की निर्यात बंदी झाल्यानंतरही सातत्याने केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आणि दरवेळेस निर्यातीची लिमिट ठरवून वारंवार निर्यातीची परवानगी देखील दिली आणि आता तर खूप मोठी परवानगी या ठिकाणी दिलेली आहे. विरोधकांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे, आपला एक मुद्दा संपला याचं दुःख आहे त्यांना, शेतकऱ्यांना भडकवता येणार नाही याचं दुःख आहे. त्यामुळे खरं तर त्यांनी आनंद व्यक्त करायला पाहिजे होता की बाबा आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होणार आहे.
हं.
त्यांनी आनंद नाही व्यक्त केला, ते दुःख व्यक्त करतायत. त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही, त्यांना केवळ राजकारण करायचं आहे.
शरद पवारांनी ज्या पद्धतीने टीका केलेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून देणं धोक्याचं आहे यावेळी असं म्हणताय.
नरेंद्र मोदी यांच्या जे
शरद पवारांकरता धोक्याचं आहे ते, म्हणजे त्यांच्या पक्षाकरता धोक्याचं आहे. त्यांचं जे काही आता सगळं त्यांच्या पक्षाची जी परिस्थिती आहे त्याच्याकरता धोक्याचं आहे. त्यामुळे त्यांनी वैयक्तिक म्हटलेलं आहे. महाराष्ट्राकरता, देशाकरता तर मोदीजींनी जे केलं आहे ते देशाने पाहिलं, म्हणूनच देश त्या ठिकाणी आपल्याला मतं देतोय.
खरं तर 3 दिवसांमध्ये 7 सभा ज्या आहेत त्या
बरं सर, जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे का? कारण सात सुटत नाहीये.
काय म्हणले?
3 दिवसांमध्ये 7 नरेंद्र मोदींच्या सभा होत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात वेळ जो आहे तो महाराष्ट्रासाठी मोदींनी काढला.
मागच्याही वेळेस दिल्या होत्या. जिथे जिथे आता सभा होत आहेत तिथे तिथे मोदीजींनी मागच्याही वेळेस दिल्या होत्या. एखाद दुसरा व्हेन्यू बदललेला आहे, पण जेवढ्या सभा मागच्या वेळेस झाल्या किंवा 14ला झाल्या तेवढ्याच सभा याही वेळेस होत आहेत. फक्त नेहमी सभा ज्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या करत असताना एका दिवशी 2 किंवा 3 सभा त्या करत नव्हते. यावेळेस मात्र एका दिवशी 2 किंवा 3 सभा झाल्या.
कोल्हापुरातल्या सभेवरून देखील एक सवाल उपस्थित केला जातोय की कोल्हापुरातले शाहू छत्रपती महाराजांच्या विरोधात जी सभा मोदींनी घेतली ही महाराष्ट्र कधीही विसरणार नाही, अशा पद्धतीची टीका राऊत देखील करतात.
संजय राऊतांनी टीका केली.
कोण संजय राऊत? काय त्यांचं काय आहे? काय प्रतिक्रिया देण्याला एक व्यक्ती आहेत? काही बोलता तुम्ही?
सर, जागा वाटपाचा तिढा आपला सगळा सुटलेला आहे आणि कधीपर्यंत अंतिम निर्णय?
जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे, लवकरच त्याची अनाउन्समेंट होणार आहे.